नमस्कार, तुम्ही पाहतात जनसंवाद समाचार. बलात्कार केलेल्या आरोपींना पकडण्यात पोलीस प्रशासनाला यश. तीन आरोपी पकडण्यात पोलिसांची दबंग कामगिरी. आरोपी प्रल्हाद शिनगारे, जयदीप उर्फ अमर शिनगारे, करण शिनगारे, तिघे आरोपी राहणार खामगाव, जिल्हा धाराशिव येथील असून यांना ताब्यात घेण्यात आले आहे. 2023 सहकलम 45 जी L 68 पोक्सोप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता, परंतु तिन्ही आरोपी फरार होते. सपोनी विलास हजारे यांनी दिनांक 24/6 रोजी गुप्त माहिती मिळवून त्यांचा ठिकाणा सातारा जिल्ह्यात असल्याची माहिती मिळाली. लागलीच आरोपींचा शोध घेण्यासाठी एक पथक कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी रवाना करण्यात आले. या पथकाने सापळा लावून मोठ्या शिताफीने आरोपींना ढोकी ठाण्यात हजर केले. नमूद आरोपींना न्यायालय धाराशिव येथे हजर केले असता 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक आरती जाधव या करत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना, उपविभागीय पोलीस अधिकारी कळंब संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सोपोनी विलास हजारे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद जगताप, अनिल तांबडे, महेश शिंदे, श्रीकांत लाकाळ, सर्व नेमणूक पोलीस ठाणे ढोकी या ठिकाणी करण्यात आली. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.